नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे बंगालच्या नवाबपदी मीर कासीम. त्याच्या अगोदर विद्यार्थ्यांच्या ज्ञानाला उजाळा देऊन, पूर्वज्ञानाला उजाळा देण्यासाठी आपण पाठीमागच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये काय अभ्यासलं याचा थोडासा आढावा घेऊया. आपण अभ्यासत होतो प्लासीचे युद्ध. प्लासीची या ठिकाणी घनघोर अशी लढाई झालीच नाही. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण काल पाहिलं की अगोदरच या ठिकाणी सिराजुद्दौलाचे सेनापती आहेत ते अगोदरच फुटलेले होते, ते अगोदरच इंग्रजांना जाऊन मिळालेले होते, त्यामुळं घनघोर अशी युद्ध झाले. ह्या लढाईस लष्करीदृष्ट्या फारसे महत्त्व नाही, परंतु राजकीयदृष्ट्या या लढाईचे महत्त्वाचे स्थान आहे. ही लढाई भारतातच नव्हे तर जगाच्या इतिहासातील एक अतिशय महत्त्वाची लढाई मानली जाते. या लढाईचे महत्त्व का आहे, कशासाठी, तर ब्रिटिशांच्या भावी साम्राज्याचा पाया घातला गेला. ब्रिटिशांना प्रचंड संपत्ती मिळाली. ब्रिटिशांकडे दिवाणी हक्क व इतर फायदे मिळाले त्यांना. ब्रिटिशांचा व्यापार वाढला. बंगालचा नवाब इंग्रजांच्या हातातील बाहुले बनला. कोण होता तर मीर जाफर, ज्यानं इंग्रजांशी युती केली होती, तो काय बनलेला आहे, बाहुले बनलेला आहे. इंग्रज हे किंग मेकर बनलेले आहेत. त्यानंतर त्यांना वाटलं हा नवाब नाही, नको आहे आपल्याला, ते नवाब बदलायत असे. क्लाइव्ह हा बंगालचा गव्हर्नर बनला. प्लासीच्या लढाईपूर्वी एक मद्रास गव्हर्नरचा नोकर म्हणून तो इकडे लढण्यासाठी आला होता, परंतु प्लासीच्या विजयानंतर बंगालचा गव्हर्नर म्हणून कंपनीने त्याची नियुक्ती केलेली पाहावयास मिळते. अशा पद्धतीचं आपण पाठीमागच्या ऑनलाईन सेशनमध्ये प्लासीची लढाई, त्याचे महत्त्व पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत बंगालच्या नवाबपदी मीर कासीम. तर प्लासीची लढाईपासून कंपनीचे व्यापारी स्वरूप हळूहळू बदलू लागले व ती लष्करी कंपनी बनली. मीर जाफर क्लाइव्हच्या हातातील बाहुली असला तरी कंपनीची पैशाची मागणी तो पूर्ण करू शकत नव्हता. त्याने कंपनीला मासिक 1 लाख रुपये देण्याचे कबूल केले होते. कलकत्त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशातून व मीर जाफरने दिलेल्या प्रदेशातून कंपनीला 5 ते 6 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळत होते. मीर जाफरकडे थकीत असलेली रक्कम वाढत चाललेली पाहतोय आपल्याला.
मीर जाफरकडे 25 लाख रुपये इतकी रक्कम 1760पर्यंत थकीत होती. त्यामुळे ब्रिटिशांनी 50 लाख रुपये उत्पन्न असलेला बरद्वान व नाडिया हे जिल्हे काय केलेले आहेत, मीर जाफरकडे विनंती केली की आम्हाला देऊन टाका, तुमच्याकडे खूप थकीत रक्कम होत चाललेली आहे. परंतु या मागणीकडे मीर जाफरने लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. याच काळात त्यांनी महत्त्वपूर्ण अशी घटना घडली की त्याने डचांची मदत मिळवण्याचा प्रयत्न केला. इसवी सन 1759 डचांची 7 जहाजे भरून सैनिक हुबळीजवळील चिनसुरा येथे उतरले. ही बातमी क्लाइव्हला समजताच सैन्य पाठवून त्यानं डचांचा मोठा पराभव केला. अशा प्रकारे फ्रेंचांनंतर डचांना हिंदुस्थान सोडावा लागलेला आपल्याला पाहावयास मिळते. मग या डचांशी युद्ध या घटनेनंतर क्लाइव्हने काय केलेलं आहे, एक गुप्त कट रचलेला पाहावयास मिळतोय. यामध्ये क्लाइव्ह मीर जाफरला काढून त्याच्या जागी मीर जाफरचा जावई मीर कासीम याची बंगालचा नवाब म्हणून नियुक्ती करण्याचा गुप्त कट एक योजना आखलेली आहे. इंग्रजांनी देऊ केलेल्या मदती प्रित्यर्थ त्यांच्या युद्ध खर्चासाठी म्हणून मीर कासिमने बरद्वान, मिदनापूर व चितगाव हे प्रदेश इंग्रजांना देण्याचे ठरवले. तसेच कंपनीला दक्षिण मोहिमेसाठी 5 लाख रुपये देण्याचे कबूल केले. कंपनीचे मित्रशत्रू ते मीर कासिमने आपले मित्रशत्रू मानावे असा करार झालेला आपल्याला पाहावयास मिळतोय. अशा पद्धतीने एक गुप्त कट रचला गेलेला पाहतोय. तो कुणाशी रचलेला आहे? इंग्रजांनी मीर जाफरचा जावई मीर कासिम याची बंगालच्या नवाबपदी नेमणूक करण्याचा गुप्त कट रचलेला आपल्याला पाहावयास मिळतोय. अशा पद्धतीने त्यांनी मीर कासिमशी <coughs> करार केलेला आपण पाहतोय. मीर जाफरला काढून त्याच्या जागी मीर कासिमची नियुक्ती. पूर्णिया व रंगपूरचा शासक म्हणून उत्कृष्ट कार्य केलेला मीर कासिम खरे तर अलीवर्दी खानानंतर सर्वात योग्य असा नवाब होता. त्याने कंपनीचे स्वामित्व जुगारून देण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने इंग्रजांचा हस्तक्षेप टाळण्यासाठी आपली राजधानी मुर्शिदाबादहून मोंगीर येथे हलवली. कलकत्ता ते मोंगीर हे अंतर 300 मैल म्हणजे 450 किलोमीटरचा असलेला आपल्याला पाहावयास मिळते. कारभारातील उधळपट्टी व भ्रष्टाचारास आळा घालण्यासाठी घालून खजिना भरून काढला. एवढेच नव्हे तर त्याने पाश्चात्य धर्तीवर कवायती फौजा उभारण्यास सुरुवात केली. त्याने नवाबाची आज्ञा न पाळणाऱ्या जमीनदारांचा बंदोबस्त करण्याचे ठरवले. बिहारचा नायब सुभेदार रामनारायण मीर कासिमची सत्ता मानत नव्हता. त्याने सर्व कामकाजातून त्याला सेवामुक्त केले व नंतर ठार केले. राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा केल्या. चांगले कार्य करणाऱ्यांचा सन्मान केला. 1757 मध्ये स्थापन झालेली इंग्रजी सत्ता त्याला समाप्त करायची होती. अशा स्थितीत मीर कासीम फार काळ टिकणे अशक्य होते. इंग्रजांच्या वर्चस्वाला आळा घालण्यासाठी त्याने सर्वप्रथम व्यापारात सुधारणा करण्यासाठी जकात माफीचे धोरण ठेवले. इंग्रजांना जकात माफ का, आपल्या देशी व्यापाऱ्यांना सुद्धा त्यांना जकात माफ देऊन टाकले. त्याचा परिणाम देशीयांचा व्यापार वाढला, मात्र इंग्रजांचा खाजगी व्यापार बसला. यातून युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा बसला. त्यामुळे इंग्रज संतप्त झाले. त्यांनी मीर जाफरला पुन्हा नवाब करण्याचे जाहीर केले, परंतु मीर कासिमने त्याची दखल अजिबात घेतलेली नाही. इंग्रजांनी मग सरळ त्याच्यावर फौज पाठवली. मीर कासिम व इंग्रज यांच्यात 10 जून 1764 रोजी युद्ध सुरू झाले. इंग्रजांच्या फौजेपुढे मीर कासिमचा निभाव लागला नाही. मीर कासिमने चिडून जाऊन पकडलेल्या इंग्रज कैद्यांना ठार मारले. तो नंतर तो अयोध्येच्या नवाबाकडे आश्रयाला गेला. आत्ता सध्या इंग्रजांनी चाल केलेली आहे आणि इंग्रजांनी पहिल्यांदा आक्रमण केलेलं आहे मीर कासिमवर आणि मीर कासिम पहिल्या ह्याच्यात तो पराभूत होऊन अयोध्येच्या नवाबाकडे आश्रयाला गेलेला आहे. आणि ह्यातूनच आता पुढे आपण ज्या पुढच्या ऑनलाईन सेशनला पाहणार आहोत बक्सारची लढाई, त्याच्या जे पूर्ण घटनाक्रम आहे ज्या कशा पद्धतीनं की इंग्रजांनी मीर कासिमला बंगालच्या नवाबपदी बसवलं, परंतु त्यांचा हा निर्णय चुकलेला आहे म्हणून त्यांनी त्याच्याशी युद्ध केलेलं आहे. त्याला तो अयोध्येच्या नवाबाकडे आश्रयास गेलेला आहे. आणि मग पुढच्या घडामोडी आपण पुढच्या लेक्चरला पाहूया.